कुठून आलात?
आम्ही कुणकेश्वरला चाललो त्याच्यात.
कुणकेश्वर.
आम्हाला नाही माहिती, आम्हाला आम्ही सहलीला आलेलो आहे.
आम्हाला मिळेल, मला मिळेल. तू कॅमेऱ्यामध्ये काय झाले? हं? नमस्कार. इथं काय आहे?
मार्केटिंगचं इथेच
हां,
मोठं मार्केट म्हणजे राजापूर किंवा नाठा इकडे झालं.
राजापूर नाटेला आहे मार्केट.
नाट्याला आहे की.
रात्री हीच खाडी मला दिसत होती अंधारामध्ये. हो गोमो माहेरला जाते हो नाकवा. कुठे जायचं
कात्राजीला जायचं होतं.
मला माहिती नाही, तुम्हाला दाखवावं लागेल.
चालेल, तुम्ही कुठे जाताय?
मी कुणकेश्वराकडे चाललो. हा, सहा जण आहे, बसा.
तुम्हाला ते बसतील. अहो, आम्ही ऍडजस्ट करतो.
करा करा करा, ऍडजस्ट करा. नमस्कार मंडळी, नमस्कार. नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग्समध्ये आपली सगळ्यांचं स्वागत. आज मी आहे कोकण दौऱ्यावरती. रत्नागिरी राजापूरच्या मध्ये कुठेतरी मी आहे. एक्झॅक्ट आता लोकेशन मला माहिती नाही ही काय. रात्री कशेळीवरून निघून पुढे काही एक दहा पंधरा किलोमीटर अंतरावर आल्यानंतर मी रात्री इथे थांबलेलो. तर आज दक्षिण कोकणकडे आपला प्रवास असणार आहे. आपण जातोय आज कुणकेश्वर आणि मग तिथून पुढे कसं कनेक्ट करायचं ते बघूया. कुतूहल इथे एक लहान मुलांची सहल थांबलेली आहे. कुठून आलात?
आम्ही कुणकेश्वरला चाललो त्याच्यात.
कुणकेश्वर.
हो
अरे वा, मज्जा आहे.
हो
हा? आली कुठून तुमची शाळा?
हो.
शाळा कुठली आहे?
पटवर्धन हायस्कूल.
हा, कुठे?
पटवर्धन हायस्कूल रत्नागिरी.
काय मिळतं इथे खायला? ते
आम्हाला नाही माहिती, आम्हाला आम्ही सहलीला आलेलो आहे.
आम्हाला मिळेल, मला मिळेल. तू कॅमेऱ्यामध्ये काय झाले? कॅमेऱ्यामध्ये काय झाले? सांग कॅमेऱ्याला काहीतरी. हं? सांग कुठे चालले?
विजयदुर्ग किल्ला आणि कुणकेश्वर मंदिर.
हा, अच्छा अच्छा. काय आहे तिथे बघण्यासारखं?
आणि काहीतरी आहे.
नमस्कार. काय नाही, थांबलेलो तिथे मुलांची गडबड दिसली म्हणजे मुलांना कौतुक असतं ना सहलीचं.
भरपूर गेले पण लहानपणी.
होय.
येते आहे.
तोंडावर पडशील.
हा इथे मुलांची सहल आहे. तर लहान असताना सहलीचं खूप कौतुक असायचं. चला आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरू करूया. रात्री इथे एक ब्रिज ओलांडून मी पुढे आलो. अंधारामध्ये मला काहीच फारसं बघायला मिळालं नाही, तर मी थोडासा परत मागे जातोय. अ, फार सुंदर चित्र होतं ते. मला वाटतं ते आता कॅमेऱ्यामध्ये आपल्याला टिपता येईल. तर एक छोटासा रिटर्न जर्नी आहे आणि तो प्रवास आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करून परत पुढे कुणकेश्वराच्या दिशेनं आपण आता जैतापूरच्या आसपास आहे. जैतापूरची इथे खाडी वाटतं, ते खाडी चित्रण आपण करू. जैतापूर, राईट, हे जैतापूरची ही खाडी आहे. आपण हे जैतापूर गावातच जाऊया ना, नंतर त्या पुलाकडे जाऊया. काय आहे नेमकं आतमध्ये? जैतापूर खाडी काय इकडे बघायला?
आधी एकदम गेलात ना तुम्ही.
खाडी आहे का? अच्छा, लांब जावं लागेल.
नाही, इथे पण आहे, पुढे आहे.
काय आहे ते?
जेटी आहे.
जेट्टी ना? अच्छा, बर बर.
आतमध्ये पण आहे.
जैतापूर कोकणातल्या छोट्या छोट्या गावांमधून असं प्रवास करणं जरा गावाचा फील पण येतो आणि एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळतो. तर एक छोटंसं मंदिर दिसतंय समोर, देव वेताळ मंदिर, श्री देव वेताळ मंदिर. छोटेखानी मंदिर आहे, जय वेताळ बाबा. तर ग्रामदेवतेला नमस्कार करून आपण निघूया पुढं. नमस्कार नमस्कार. कसं गाव, कसे असतात कोकणातले गाव, छान. इथं हा रात्री ह्याच पुलावरून मी आलेलो जैतापूरच्या. हम्म. ते जेट्टी आहे, म्हणजे मासेमारीचा व्यवसाय इथे चालत असावा. गाडी जाते का पुढे? जाते ना.
हम्म. हम्म, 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 हम्म. इथं घर आहे कुणाचं तरी. नमस्कार. इथं काय आहे, जेटी आहे काय?
हो जे
हे काय अ, अच्छा, मोठ्या गाड्या नाही जात ना?
हे प्रवास प्रवासी होडी.
प्रवासी होडी
पलीकडचे गाव आहेत ना, तिकडे जाण्यासाठी आहे होड्या आहेत बोटल्या. तिकडे जाणं येणं नाही, जुवा वगैरे पलीकडे
कुठून जात?
हा आता आहे ना
जुवा गाव आहे.
हां हां
हा रोड आपल्या तिथून स्टॉप एस टी स्टँड जवळून, एस टी स्टँड जवळून जो ब्रिज गेला तो हा रोड ना रत्नागिरीला गेला.
हां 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 बरोबर बरोबर.
हा हा तर पुढचा भाग हा नाटे.
तर हा समोर नाटे.
हम्म.
अच्छा, बर. मग इकडे
जुवा जुवा गाव आहे समोर.
परत इथं मधून असं खाडी मागे गेली का?
हा ही राजापूरला गेली. राजापूर, हा राजापूरपर्यंत, राजापूर लास्ट.
अच्छा, राजापूरपर्यंत आहे. ओके. मग इथून जे पूर्वीच्या काळी राजापूर बंदर होतं ना, आता पण तिथं जाता हो?
हो. आता काय ते म्हणजे हे तर बंदर आहे पण हे वाहतूक होत नाही ना होडीने, आता गाडीने वाहतूक होते.
हां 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 हां. पूर्वी होड्यात.
हा पोरी होडीने वाहतूक राजापूरवर रेशन बिशन इथे गोडाऊन होतं जैतापूरला, इथून सर्व तिकडे न्यायचे.
हां हां. बरं बरं. राजापूरच्या त्या वखारीचा उल्लेख आहे ना बऱ्याच ठिकाणी इतिहासामध्ये.
होय होय होय.
तो आता ती तिथपर्यंत आता काही वाहतुकीचा काही होडीनं.
आता होडीने वाहतूक नाही होत.
ह्या बोटल्या जातात अशा एवढ्या.
हां हां हां.
होडी असे जातात इतर कामासाठी, पण वाहतूक असं नाही काय.
हम्म, हम्म, हम्म.
येतो हा इथे पारवाडी म्हणून आहे इथे पलीकडे
हम्म, हम्म,
छोटे छोटे वाड्या. हा हा मेन नाटे, पण आता त्यांचं पूर्ण इथपर्यंत वास्तव्य झालं.
हम्म, हम्म. नाटे म्हणजे इथला काय मेन उपजीविका काय आहे लोकांची सगळी?
कात्रे नाटे मच्छीमारी.
जैतापूर नाटे.
जैतापूरला मच्छीमारी कमी आहे पण नाटेवाली मच्छीमारी जास्त आहे.
अच्छा, पुढं समुद्र आहे का त्या बाजूने?
हा पुरा गेला अरबी समुद्र
किती किती लांब आहे तिथून?
भरपूर आहे, काय अंदाज नाही.
है ना? हे हे बरंच आतमध्ये आलंय ना हे खाडी?
हा हे आत आलेला भाग,
हां
तीन चार किलोमीटर आहे आतून.
हा आत
हां हां. जैतापूरचं काय मेन उपजीविकेचं साधन? इथं काय करतात लोक?
बागा आहेत सर्व, आंबे शेती, आंबा बाग किंवा इतर असं काय काम करणार आहे.
शेती आहे ना इथं? इथं मार्केट कुठलं जवळ मेन? जैतापूर.
जैतापूरला मार्केट म्हणजे हा जैतापूरच बाजार आहे मार्केटिंगचा, इथेच मोठं मार्केट म्हणजे राजापूर किंवा नाठा इकडे झालं, नाट्याला आहे.
हां, राजापूर नाटेला आहे मार्केट. तर ह्या आहे जैतापूर. जैतापूरमधून आपण आता निघतोय. रात्री हीच खाडी मला दिसत होती अंधारामध्ये, पण मला समजत नव्हतं काय नेमकं, तर ते बघण्यासाठी म्हणून परत थोडासा मागे आला. तर आपण इथून निघूया. So let's set go.
ओ my God. चला, जवळपास आपली गाडी निघालेली आहे. Thank you, thank you, धन्यवाद, आभार आहे मंडळ आपलं. आता आपण सोडलेलं आहे जैतापूर. सोडलं नाही, जैतापूरमध्ये टर्न घेतला. छानसं गाव आहे. तर इथून आपण कुणकेश्वराकडे निघणार. मध्ये नाटे बघायचं राहिलं खरं तर, रात्री अंधार होता त्यामुळे नाटेला आपल्याला जाता आलं नाही. सो एकदा रिटर्न जर्नी कुणकेश्वराच्या दिशेने. रस्त्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय याची उत्सुकता आहे. ला रा ला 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 रा ला रा ना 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 ना. भैया हो, भैया हो, भैया हो, भैया हो, गोमो माहेरला जाते हो नाकवा. तर आपल्याला मीठ गव्हाणे जंक्शन आहे, इथून आपल्याला जायचं आहे कुणकेश्वराकडे. ते त्यांना विचारूया कुणकेश्वराचा रस्ता कुठे बाबा, कुठे जायचं
कात्रादेवीला जायचं होतं.
मला माहिती नाही, तुम्हाला दाखवावं लागेल.
चालेल, तुम्ही कुठे जाताय?
मी कुणकेश्वराकडे चाललो. अरे बापरे, लय मोठी गँग आहे. ओ my God, अवघडच आहे. एवढी लोक कशी बसणार? एवढी लोक किती जण आहे?
हम्म.
हा?
मॅडम नाही बसून दे पुढे.
किती मंडळ आहे?
हो मॅडम, पिशवी मागे द्या.
हा, सहा जण आहे.
तुम्हाला ते बसतील आपोआप.
बसा,
हो, आम्ही ऍडजस्ट करतो.
करा करा करा, ऍडजस्ट करा.
त्यांना कुठे जायचंय? ते कुणकेश्वरला जायचं. कुणकेश्वर, हा त्याच रोडने जाणार, बरोबर, त्याच रोडने, बरोबर.
हो, तुम्ही थांबा ना. हा जावा.
शर्मिला ये. दरवाजा बंद करा. हा घेतला.
बसणार का बरोबर?
ते बसतील बरोबर.
ऐक,
हा हा द्या. अजून पिशवी हवी असेल तर द्या, पिशवी द्या इकडे.
तर माझी पिशवी इथंच ठेवा.
द्या द्या, असू द्या, मी तुमची माझ्याकडे
हा,
या आमच्या दोघी.
सांभाळा. हा, चला.
हा सांभाळते तुमची पिशवी. दरवाजा लावा.
आमच्या हातून राहावं लागतं ना तीन तास तरी.
हम्म हम्म
मग आज साडेबाराला देणार, तोपर्यंत घर पोचत्या, अंगणवाडीत करा.
हम्म बर.
मग ते करत नाही, मग ते सगळं काम ह्याच लोकांना करावं लागतं. बरं, पगार येतो तो तुटपुंजा पगार. मग ते जे बिल येतं ते पण बिल अजून जून महिन्यात.
हा.
खूप वेळ घेतला आम्ही तुमचा आणि आम्हाला सहकार्य पण चांगलं केलं. इथे थांबू, आम्हाला आतमध्ये जायचंय आता.
अच्छा अच्छा, इथेच थांबायचंय तुम्हाला?
हा, इथेच थांबायचंय.
ओके, छान.
हम्म.
चला मग आता इथून कुठून जा?
तिथून तो रस्ता गेला ते बघा पुढे दिसतंय, तिथे आम्ही जाणार आता.
अच्छा, Okay okay.
तिकडून पुढे
चला चला चला, हरकत नाही.
तुमचे पैसे किती झाले सांगा?
पैसे काहीच नाही झाले.
हं? ओके.
<laughs> चालेल चालेल चालेल.
तुमची पिशवी घेतलात ना?
हा, तुमचं काही अ, विसरायला नको. पाण्याच्या बॉटल पाहिजे तर घेऊन जा.
धन्यवाद.
हा,
असू दे.
चला चालेल चालेल.
छान प्रवास झाला तुमच्यासोबत आमचा.
चला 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 चला. हा. आता येस, आपल्याला जायचंय कुणकेश्वराकडे. इथे एक फाटा दिसतोय, देवगड राजापूर. सुहाना सफर और ये मौसम हसी. त्या अलीकडे विजयदुर्ग किल्ला आहे. आपण आधी विजयदुर्ग किल्ला एक्सप्लोर करूया आणि मग कुणकेश्वराकडे आपण प्रयाण करू. तर विजयदुर्ग रस्त्यामध्ये थोडासा एक पंधरा वीस किलोमीटर आपल्याला समुद्राकडे जावं लागेल. तर चला आपण विजयदुर्ग किल्ला एक्सप्लोअर करू आणि मग पुढचा एक्सप्लोअर करत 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 आपण पुढे जातोय.
काही बोलायाचे आहे पण बोलणार नाही, देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही. काही बोलायाचे आहे पण बोलणार नाही. काही बोलायचे आहे पण बोलणार नाही. काय ओळी आहे, एक स्वाभिमानी माणसाच्या मनातून आलेल्या ह्या ओळी आहेत. काहीतरी बोलायचं आहे परंतु उगाच ते मी बोलणार नाही. देवळाच्या दारामध्ये भक्ती, वा क्या बात, क्या बात.